घोड्यावर बसून आम्ही गेलो, पण तरी आम्हाला भीती वाटत होती. मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये रुतत होते. आम्ही पळत सुटलो तिथून. नंतर तर आमची बुट बिट सगळे ते चिखलात अडकले. मग तिथंच बुट बिट सोडून आम्ही पळत सुटलो तिथनं. मग आमचे घोड्यावाले खूप चांगले होते, ते पण मुस्लिम होते, पण ते आम्हाला घ्यायला आले परत. आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली. तो पण खूप ढसाढसा रडला. खूप चांगले माणसं होते झोपले.
काय?
आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं. आजान पडताय क्या, बोलताय क्या कुछ? आम्ही त्याचा ऐकून पटापटा टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून. आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह अकबर म्हणायला लागलो. जोर जोरात अल्लाचा धावा करायला लागलो. मग तो गेला निघून. पण या दोघांना मारून टाकलं. अजून एक आमच्या बरोबर होता, त्या तंबूच्या मागे बसलेला, त्याला पण मारलं.
महिलांना त्रास दिले.
एक पण नव्हता. एक जरी असतं तरी आम्हाला मदत झाली असती. कोणाची हिंमतच नव्हती मग तिथे यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले. तुम्ही ते काय वाचा.
आजान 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 आजान.
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं.
किती लोक होते?
27 लोक
मारणारे किती?
होते, 4 जण असतील. आणि एकाला तर भेटलं तिथं, तो मुस्लिमच होता.